काही डाएट प्लॅन तुमची उपासमार करणारे असतात. ते कुठलं ते अमुक लाईफ तमुक लाईफवाले तुम्हाला शेक देतात, हे दोन चमचे टाका, ग्लासभर करा आणि ते प्या, मग तुम्हाला भूक लागणार नाही, बरोबर. साडेचार हजार रुपये महिना, पाच हजार रुपये महिना, काय ते तुम्हाला. आणि त्यांचे लोक एजंट मल्टीलेवल मार्केटिंगवाले असतात आणि ते सांग मेरा दस किलो कम हो गया. आणि आपण तर काय सगळ्यांना खाऊन वजन कमी करायची इच्छा असते, त्यामुळे ते शेक घेतात लोक. मग ते शेक बंद झाला, तुम्ही नेहमीचं खायला लागलात की पुन्हा वजन वाढतं. उपासमार करणारे डाएट प्लॅन असतात. दुसरे असतात ते अतिशय अवघड डाएट प्लॅन असतात. म्हणजे काय की नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी दोन मनुका खायच्या. आणि आणि मग आता कसं होतं की जसं ते बाबांचा गुण नाही आला की श्रद्धा नाही, तसं ते तुम्हाला डायटिशियन म्हणतात की अरे तुमने फॉलोच नाही किया, ते नऊ तेहतीस तर नऊ चौतीस झालं, तर तुमचं गॅस्ट्रिक ज्यूस बीस काय झालं असेल प्रॉब्लेम. काही खर्चिक असतात की तुमचे पैसे संपले की आपोआप तुम्ही बंद करता. काही असे असतात की जे म्हणतात दर पंधरा मिनिटाला आम्हाला तुम्ही एस एम एस करून सांगा, दीड पोळी खाल्ली मॅडम आज, मग तिकडून त्यांचा आशीर्वाद येतो की वत्सा दीड नको, पुढ उद्यापासून एकच खा वगैरे. पण तुम्ही एवढे मूर्खा होऊन जाता की त्यांनी सांगायचं आणि तुम्ही करायचं. असे ते क्लोज मॉनिटरिंगवाले प्लॅन असतात जे की तुम्हाला शक्य होत नाही पुढे चालून. काही डाएट प्लॅन सांस्कृतिकदृष्ट्या विपरीत असतात. म्हणजे व्हेजिटेरियन माणसाला ते सांगतात किटोजेनिक, सकाळी शंभर ग्रॅम चिकन, रात्री शंभर ग्रॅम चिकन. एक डॉक्टर आहे तिथल्या कुलकर्णी आडनावाच्या, त्या म्हणाल्या सर पाच वर्ष मी काय खाल्लं तर सकाळ संध्याकाळ चिकन खाल्लं. मी म्हटलं कुलकर्ण्यांच्या घरात कोणी खाल्लं नसेल एवढ्या वर्षात, तेवढं तुम्ही पाच वर्षात खाल्लं. सांगायचा उद्देश की तुम्ही त्याला अलाईन होऊ शकत नाही, असे सगळे डाएट प्लॅन असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे वरचं सगळं जाऊ द्या, हे काय फारसं महत्त्वाचं नाही, ही तुमची जी मानसिकता आहे काय की तुमच्या वजनाची जबाबदारी दुसऱ्या कोणीतरी घ्यायची आहे, तिथे सगळं घोडं पेंड खातं आणि त्यामुळे हे सगळे डाएट प्लॅन फेल होतात. अगदी एकही याला अपवाद नाही. मग डाएट प्लॅन सक्सेसफुल कुठला होईल? त्याने तुमची उपासमार करू नये, तो अवघड असू नये, त्याला पैसे लागू नयेत, त्यासाठी तुम्हाला कोणाकडे वारंवार जावं लागू नये, तुमच्या संस्कृतीशी तुमच्या दे नेहमीच्या वागण्याशी तो सुसंगत असावा आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याची जबाबदारी तुम्हाला घेता आली पाहिजे. असा डाएट प्लॅन जर मिळाला तरच तो यशस्वी होईल. आणि जे मी सांगणार आहे ते तसंच आहे, म्हणूनच ते यशस्वी आहे, लक्षात ठेवा. शेवटी असं वाटायला लागलं की वज चरबी जाळण्याचा एवढाच एकमेव मार्ग आहे की काय, असं मला वाटायला लागलं.
आता सगळ्यांनाच हसू आलंय या गोष्टी, किती मूर्खपणा आहे बा. पण लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही लायपोसक्शन करता, जेव्हा तुम्ही बॅरिएट्रिक सर्जरी करता, म्हणजे काय, एका माणसाचा खाण्यावर कंट्रोल नाही, त्याचा आम्ही काय करतो, जठर जे असतं, अन्न खाल्ल्यानंतर जी ज्या पिशवीत जातं ती पिशवीच कापून टाकायची अर्धी, म्हणजे काय की त्याचं पोटच लवकर भरेल, दहा पोळ्याच्या जागी चार पोळ्या खाईल. पण ह्याच्यावरही हे लोक मात करतात, कारण शेवटी तो स्नायू आहे, तो कमावता येतो पुन्हा. मग हे लोक हळूहळू दोन वर्षात पुन्हा दहा पोळ्या खायला लागतात आणि पुन्हा वजन वाढतं. काही लोकांचं आम्ही असं करतो की जठरामधून जे अन्न बाहेर पडेल ते लहान आतड्यात जाऊच नये, म्हणजे पचनच होऊ नये, डायरेक्टली मोठ्या आतड्यात जावं, बायपास, म्हणजे असं खायचं आणि तसं टाकून द्यायचं, असे उपचार करतो. हे काही दाखवले तुम्हाला विचित्र याच्यामध्ये, गॅस्ट्रिक बँड आहे, गॅस्ट्रिक बायपास आहे, ते दाखवलं ते तिकडे ती चरबी आहे, ती एक लिटर दीड लिटर असा भाव असतो, एका लिटरला वीस वीस हजार वगैरे भाव असतो, म्हणजे वेगळे. काही लोक तर ऑपरेशनमध्ये मरतात सुद्धा, फॅट एम्बोलिझम वगैरे होऊन. It's very risky. तुम्ही दंडातलं फॅट काढलं की ते मानेत येतं दोन वर्षांनी, मानेतलं काढलं की पोटात येतं, अशी भानगड पण होते. हे तुम्हाला त्यावेळेला सांगत नाहीत. ते अतिशय क्रूर पद्धती आहेत वजन कमी करण्याच्या. असं कोणाला करायची इच्छा आहे का? आपल्यापैकी कोणाला तसं वाटणार नाही की असं आपण वजन कमी करावं. तर अशा एका नैराश्याच्या अवस्थेमध्ये असताना, फ्रस्ट्रेशनमध्ये असताना मला डॉक्टर जिचकारांचं एक व्याख्यान ऐकायचा योग आला. हे जे व्याख्यान आहे आज देखील यूट्यूबवर तुम्ही गेलात तर नागपूर फिटनेस मुवमेंट किंवा पुणे फिटनेस मुवमेंट असं तुम्ही शब्द टाकला तर तुम्हाला ते व्याख्यान ऐकायला मिळेल. एका प्रवासामध्ये मला मित्रांनी सांगितलं की तू एवढे प्रयोग केले, हे करून पहा. आम्ही प्रवासामध्ये ते व्याख्यान मी ऐकलं. त्या व्याख्यानामध्ये जिचकारांनी एक साधं सोपं सूत्र सांगितलं. ते म्हणाले की तुमच्या लठ्ठपणाला आणि diabetes ला इन्शुलिन जबाबदार आहे आणि तुम्ही दिवसातून दोनदा जेवलात, मध्ये मध्ये काही खाल्लं नाही तर तुमचं वजनही कमी होईल आणि तुम्हाला diabetes पण कधी होणार नाही, असं त्यांनी सांगितलं. ते व्याख्यान मी दोनदा ऐकलं, तीनदा ऐकलं. मी म्हटलं, बा जिचकार असं म्हणतात का की अर्धी पोळी कमी खा? जिचकार असं म्हणतात का की नॉनव्हेज खाऊ नका? जिचकार असं म्हणतात का तेल खाऊ नका, तूप खाऊ नका? असं जिचकार काहीही म्हणत नाहीत. आणि म्हणून मला खूप शंका वाटली की कसं काय होईल, सगळं खायचं, कसं काय वजन कमी होणार? जशी शंका तुमच्या मनात आत्ता आहे ती शंका माझ्याही मनात होती की कसं काय होईल. पण मी असा विचार केला की डॉक्टर जिचकार हा इतका विद्वान माणूस आहे आणि त्यांनी जर काही म्हटलं असेल तर खरंच त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य असेल. म्हणून मी तीन महिने हा प्रयोग प्रामाणिकपणे करायचं ठरवलं.
यावेळेला मात्र एक पथ्य मी पाळलं, ते असं मी असं ठरवलं की तीन महिने झाल्याशिवाय कोणालाही याविषयी सांगायचं नाही, कारण एव्हाना मी सगळ्या मित्रांमध्ये चेष्टेचा विषय झालो होतो. मी दिसलो की लोक विचारायचे आप क्या चालू है, आणि तुमचे लोक फार म्हणजे गमतीदार असतात. मुद्दाम तुम्ही ग्राउंडवर गेलात की मुद्दाम तुमची मैत्रीण विचारते, अगं दोन किलो कमी झाल्यासारखं वाटतंय, आणि तुम्हाला नक्की माहिती असते की आपलं चार किलो वाढलेलं आहे. तसे तुम्हाला मुद्दाम काही लोक डिवचत असतात, खिजवत असतात. तर मी त्यांना म्हटलं बा मला काही आत्ता काही सांगत नाही, तीन महिन्यांनी सांगेल. दीड दोन महिने झाले, लोकांनी मला विचारलं लागलं मित्रांनी की तुम्ही काय करायला लागले, चेहऱ्यावर तेज दिसायला लागले, फिटनेस वाटायला लागलाय तुमचा, काय करता तुम्ही? म्हटलं मी आत्ता काही सांगत नाही, तीन महिने होऊ द्या. तीन महिने झाले, माझं वजन आठ किलो कमी झालं, माझा पोटाचा घेर दोन इंच कमी झाला. लक्षात घ्या, कुठलाही डायट प्लॅन तुम्ही करा, कुठल्याही जिम्नॅशियममध्ये जा, त्या फिटनेस ट्रेनर खाली तुम्ही ट्रेनिंग करा, पहिल्यांदा तुमचे गालफडं बसतात, सगळे नातेवाईक विचारायला लागतात, बायकोशी भांडण झालं का, ऑफिसमध्ये काही प्रॉब्लेम आहे का. या डाएट प्लॅनचं वैशिष्ट्य, यात तुमचं पोटाचं फॅट आधी जातं, पोट तुमचं कमी होतं, मग दोन इंच कमी झालं, सगळ्या जुन्या पॅन्ट यायला लागल्या. मला खूप आनंद झाला. पण प्राध्यापक माणूस, संशयी आत्मा, मी म्हटलं आपल्या घरामध्ये सगळ्यांना diabetes, आईला diabetes, मामाला diabetes, मावशीला diabetes, तर बहुतेक आपल्याला पण diabetes झाला. आणि diabetes मध्ये वजन कमी होतं, तुम्हाला माहिती आहे, तर वजन diabetes मुळे कमी होतं आहे आणि आपण क्रेडिट द्यायला लागलो जिचकरांना. मग सगळ्या तपासण्या केल्या, असं लक्षात आलं की सगळं व्यवस्थित आहे, नॉर्मल आहे. तेव्हा माझ्या डोक्यात प्रकाश पडला की खरंच डॉक्टर जिचकर जे म्हणतात त्याच्यात तथ्य आहे आणि हा डाएट प्लॅन या देशासाठी उपयोगी पडू शकेल. आणि त्यानंतर मग मी प्राध्यापक असल्यामुळे माझ्याकडे विद्यार्थी, मित्र, सगळे लोक असल्यामुळे सगळ्यांवर प्रयोग केले, सगळ्यांचं वजन कमी झालं. असं एकही माणूस नाही की ज्याचं वजन कमी झालं नाही, आणि सगळ्यांची पोटं कमी झाली. आता या व्याख्यानाचा हा महत्त्वाचा भाग येतोय, लक्षात घ्या, हे तुम्ही समजून घेणं आवश्यक आहे. मी तुम्हाला म्हटलं की या व्याख्यानानंतर तुम्ही माझ्याकडे येण्याची आवश्यकता नाही, हे समजून घ्या. हे समजून घेतलं की तुम्हाला सगळं समजलं. तुमचं आरोग्य तुमच्या हातात, तुमचं वजन तुमच्या हातात आहे, कोणालाही भेटायची आवश्यकता नाही. हा सिद्धांत नेमका काय? हा सिद्धांत असं सांगतो की रक्तामधलं इन्शुलिन लेवल वाढली की तुम्ही लठ्ठ होता.